Vasant Deshmukh Memorial School and Junior College of Science and Commerce खोपोलीमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्यांबाबत वसंत मेमोरियल स्कूलच्या वतीने नगरपरिषदेला दिले निवेदन. खोपोली प्रतिनिधी. खोपोली शहरातील वसंत देशमुख मेमोरियल स्कूलमध्ये काल दिनांक 15 ऑगस्ट रोजी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे अध्यक्ष lion Avinash Raut, secretary lion Nizamuddin Jalgaonkar, lion Sachin Borana तसेच इतर सर्व लायन्स मेंबर उपस्थित होते. तसेच वसंत देशमुख मेमोरियल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष उल्हासराव देशमुख सर उपस्थित होते. या वर्षी शाळेचे 25 वर्ष असून त्यानिमित्ताने वसंत देशमुख मेमोरियल स्कूल व लायन्स क्लब ऑफ खोपोली यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरात स्वच्छता जनजागृती रॅली काढण्यात आली. यातून लोकांना स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. यानिमित्ताने विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना येणाऱ्या समस्यासंदर्भात नगरपालिकेला एक निवेदन देण्यात आले. सदर कार्यक्रम वसंत देशमुख मेमोरियल स्कूलच्या प्रशासकीय अधिकारी श्रीमती तेजस्वी उल्हास देशमुख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला.
या रॅलीच्या माध्यमातून लोकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न वसंत देशमुख मेमोरियल स्कूल व लायन्स क्लब ऑफ खोपोली करत आहे. तसेच या रॅलीच्या निमित्ताने वसंत देशमुख मेमोरियल स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने नगर परिषदेला विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्येबद्दल एक निवेदन दिले जाणार आहे आणि हे निवेदन देण्यासाठी मी विद्यार्थ्यांच्या वतीने कुमारी ईश्वरी पाठक हिला आमंत्रित करतो.
आज आपण स्वच्छतेच्या महत्वावर बोलणार आहोत. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ असणे हे आपल्या सर्वांसाठीच खूप आवश्यक आहे. स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि स्वच्छ परिसर हे मानवी आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. स्वच्छतेमुळेच आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकतो आणि आपले जीवन अधिकाधिक आरोग्यदायी बनवू शकतो. स्वच्छता केवळ वैयक्तिक आरोग्यासाठीच नाही, तर सार्वजनिक आरोग्यासाठीही आवश्यक आहे, कारण स्वच्छतेमुळेच परिसर, समाजात रोगराई पसरण्याचा धोका कमी होतो. म्हणूनच स्वच्छता ही केवळ आता एक सवय राहिली नाही, तर एक गरज बनली आहे.
स्वच्छतेमुळे आरोग्याच्या समस्या कमी होतात. परिसरातील कचरा कमी होऊन पर्यावरण स्वच्छ राहते आणि लोकांना आनंदी व उत्साही ठेवते. म्हणूनच स्वच्छता निरोगी आणि आनंदी जीवनशैलीसाठी आवश्यक आहे. याच स्वच्छतेमुळे आपण अनेक संसर्गजन्य रोगांपासून स्वतःचा बचाव करू शकतो आणि ह्याचा ज्वलंत अनुभव आपण आत्ताच येऊन गेलेल्या कोरोना महारोगाच्या काळात घेतला आहे. आता पुन्हा असा भयानक अनुभव नको आणि असा आजार समाजात पसरू नये म्हणून आपण सर्वांनी मिळून आपल्या परिसराला स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करूया. कचरा हा कचरकुंडीतच टाकूया. ओला कचरा, सुका कचरा वेगळा ठेवूया. नगरपालिकेच्या घंटागाडींच्या उपक्रमांना सहकार्य करूया. रोजच्या रोज कचरा घंटागाडीतच टाकूया आणि इतरांनाही असे करण्यास प्रेरित करूया. स्वच्छतेसंदर्भात नगरपालिकेमार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. आपण त्यात सर्व सहभागी होऊयात. आज सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने नगरपालिकेला आमचे एक निवेदन आहे की आम्हाला शाळेत जाताना रस्त्यावर जागोजागी साठलेल्या कचऱ्यामुळे सगळीकडे जी दुर्गंधी पसरते त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. तसेच रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांचाही त्रास होतो. काही वेळा ही कुत्री मुलांच्या अंगावर धावून येतात व त्यांना चावा घेतात. तसेच रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे शाळेत जाताना छोटे मोठे अपघात होतात. त्यामुळे बऱ्याच वेळा या खड्ड्यांचा मुलांना शाळेत येता जाता खूप त्रास सहन करावा लागतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही हे निवेदन आपल्याला देत आहोत आणि मला विश्वास आहे की आमच्या या निवेदनाचा आपण सहानुभूतीने विचार कराल आणि या समस्येमधून बाहेर पडायला मदत कराल. धन्यवाद.